गेलं का वेगळंच बोलत आहेत, आम्हाला नुसतं डावलू राहिले, असं काही पण कारण सांगत आहेत. आज जा, बाहेर जा, आता रोडवर
गोंधळ काय झाला नेमकं, काय फ्रॉड चालू आहे?
गोंधळ हा चालू आहे की मुलांना व्यवस्थित पारदर्शक भरती घेत नाही सर. यांचं सगळं एक साखळी निर्माण करून प्रयत्न करू राहिले सर
स्कॅम झाला.
आणि स्कॅम करू राहिले सर.
आपण बोलायला गेलो, दाब देऊ राहिले.
आम्हाला सांगण्यात आलं की मॅडम येणार आहे पाच मिनिटात.
नाही भेटन.
आता इथं आम्ही
मॅडम दोन तास झाले अजून येते, पाच तास झाले सर.
तीन तास झाले, चार तास झाले, चार तास चार तास झाले मॅडम आले नाही.
सर सर माझा मुद्दा एक आहे, आम- अं, मॅडम समादेशक मॅडम येतं, आम्ही फक्त पोलीस कॉन्स्टेबलची भरती इथं द्यायला आलो. आम्ही मानतोय की ते समादेशक एस पी लेवलच्या I P S वगैरे त्या, आम्ही ते मानतोय, पण त्या पण एक मनुष्य आहे, आम्ही पण एक मनुष्य आहे. ते दहा- आम्ही दहा तास उन्हामध्ये थांबल्यानंतर ते एक आमच्यासाठी म्हणजे त्यांची एक जबाबदारी इथं भरती घेण्याची, ते आमच्यासाठी एक तास तरी इथं उन्हामध्ये येऊ शकतात. एक त्यांचं इथं समादेशक म्हणून ते त्यांचं कर्तव्य आहे की इथं काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झालाय, तो समस्या हे करायला, आणि त्यांनी एक मनुष्यत्वाचं कर्तव्य म्हणून आमच्याकडे एक तास तरी द्यायला पाहिजे. आम्ही उन्हामध्ये दहा तास बसतोय, आम्ही सकाळ धरून अक्षरशः उपाशी इथं, तरी पण ह्या तरी पण.
पोलिसाची बी दादागिरी चालूच आहे.